तर नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र yogesh darekar. मी आपला मित्र yogesh darekar. तर मित्रांनो, आपल्याला टोकन यंत्र या घटकासाठी जर मॅसेज आला असेल मित्रांनो, तर कागदपत्र कसे अपलोड करायचे, पूर्वसंमती कशी करायची ते आपण आज बघणार आहे. तर मित्रांनो, तो तुम्हाला टोकन यंत्र घेण्यासाठी किंवा तुम्ही टोकन यंत्र घेला असेल तर त्या दुकानदाराकडे जायचं आहे मित्रांनो. त्या दुकानदाराकडून तुम्हाला जी एस टी बिल घ्यायचं आहे. जी एस टी बिल घेतल्यानंतर टेस्ट रिपोर्ट घ्यायचा आहे. त्याच्यानंतर तुम्ही सी एस सी सेंटरवर, तुमच्या जवळच्या सी एस सी सेंटरवर जाऊन हमीपत्र भेटतं मित्रांनो एक, त्याच्यावर तुमचं नाव, तालुका, जिल्हा हे भरून घ्यायचं आहे. तुमचा मोबाईल नंबर, गाव आणि तुमची सही करायची मित्रांनो. तुमचे हमीपत्र म्हणजे तुम्हाला हमीपत्र यासाठी दिलं जातं मित्रांनो की तुम्ही पुन्हा टोकन यंत्र असन, पॉवर टिलर असन, ट्रॅक्टर असन, रोटर असन, नांगर असन किंवा इतर ज्या वस्तू आहे मित्रांनो, कांदा चाळ, पॅक हाऊस, कडधान्य, तेलबिया यासाठी अलग अलग मशिनरीसाठी अलग अलग अनुदान आहे मित्रांनो. सोलर चालित फवारणी पंप किंवा बॅटरी स्प्रे पंप किंवा बैलगाडीवर स्प्रे पंप, तर तारकुंपण योजना असेल तर मसाले उत्पादकासाठी अनुदान असेल, लसूण चाळ असेल, तर असे अलग अलग शेडनेट हाऊस, तर असे कारकिर्दी योजना आहे मित्रांनो जे मी तुम्हाला सांगू शकत नाही. तर अशा या योजना तुम्ही पुन्हा पाच वर्ष लाभ घेऊ शकत नाही मित्रांनो त्याच्यामध्ये. त्यासाठी तुम्हाला हमीपत्र देणं आहे की तुम्ही याच्या आधीसुद्धा लाभ घेतलेला नाही पाहिजे या योजनेसाठी. जर तुम्ही जर या योजनेसाठी आधी लाभ घेतलेला असेल मित्रांनो, तर तुमच्यावर कारवाई होऊ शकते मित्रांनो, जी जेणेकरून तुम्ही या योजनांचा लाभ घेऊ नये मित्रांनो. तुम्ही फक्त एकाच टायमाला, आता मी पहिले बॅटरी पंपाचा लाभ घेतला आहे मित्रांनो अनुदानमध्ये मागच्या वर्षी दोन हजार तेवीस चोवीसमध्ये, तर त्या आता मी सोलर पंपासाठी अर्ज भरला, तो मी रद्द केला होता मित्रांनो, जेणेकरून मी ते करू नये. त्याच्यानंतर आमच्या नावावर चार टोकन यंत्र लागलेले आहे मित्रांनो. तर टोकन यंत्र असन, पॉवर टिलर असन, याचे अलग अलग यासाठी कागदपत्र अपलोड करायला लागेल मित्रांनो. तुम्ही जे तुमच्याजवळ सी एस सी सेंटर असेल तिथे जाऊन तुम्ही कागदपत्र अपलोड करू शकता. जी जी एस टी बिल हे तुम्हाला पहिले घ्या नाही मित्रांनो. टोकन यंत्रासाठी पाचशे रुपये जी एस टी बिल देऊ राहिले आणि सोलर पिचकारीसाठी तीनशे रुपये देऊ राहिले मित्रांनो. त्याच्यावर शंभर रुपये खर्च आहे मित्रांनो सी एस सी सेंटरचा भरण्यासाठी. तर तुमच्या टोकन यंत्र कोणचं आहे, कंपनीचे काय आहे तर त्याच्यावर असेल मित्रांनो. तर टोकन यंत्रासाठी सबसिडी आहे मित्रांनो चार हजार रुपये. तर तुम्ही टोकन यंत्र खरेदी करू शकता चार हजार पाच हजार कितीचं करू शकता, पण तुम्हाला जी एस टी बिल जेवढं देईन तिथंच खरेदी करा मित्रांनो. आणि सोलर पिचकारीसाठी अठराशे अनुदान आहे मित्रांनो. तर आमच्याकडे डबल मोटर काही सोलर पिचकारी नाही मित्रांनो. आता आम्ही इकडं कन्नड तालुक्यामध्ये चापनेर गावामध्ये सोलर पिचकारी वय बघू हो श्रीराम हार्डवेअर म्हणून हार्डवेअर मित्रांनो, तिथं सिंगल सोलर पिचकारी आहे.